बांधवांना जय शिवराय. गेल्या अनेक दिवसापासून जे प्रकरण समाजामध्ये ज्याच्यावर फार शोक व्यक्त केला जातो आहे, मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचा अतिशय अनन्वित अत्याचार करून, छळ करून त्यांचा खून केला. खून करणार दुसरा तिसरा कोणी नसून आत्ताच नवीन मंत्रिमंडळात शपथ घेतलेले धनंजय मुंडे यांचा राईट हँड म्हणून ज्याची ओळख आहे तो वाल्मिक कराड अतिशय गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. आमची अशी मागणी आहे आजच्या पत्रकार परिषद माध्यमातून सरकारला आणि या CID डिपार्टमेंटला, याची निपक्ष त्यांनी तपास केला पाहिजे, सत्य बाहेर आणलं पाहिजे आणि वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक केली पाहिजे. हिवाळी अधिवेशन संपण्याच्या आज जर त्याला अटक झाली नाही तर सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने रस्त्यावरचं आंदोलन केलं जाईल. आणि आपण सर्व जाणता, छत्रपती संभाजीनगर शहर एक क्रांतीचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरात जर आंदोलन सुरू झालं तर पूर्ण महाराष्ट्रभर पसरायला वेळ लागणार नाही. त्यामुळं या मंत्रिमंडळातून धनंजय मुंडेची हकालपट्टी आणि त्यांचा राईट हँड, खुनाचा मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही रस्ता लढल्याशिवाय शांत बसणार नाही आणि या देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. वैधानिक पदावर बसलेले आहेत त्यांच्याकडून समाजाला ही अपेक्षा आहे, ज्या कुटुंबातला व्यक्तिकर्ता पुरुष गेला, त्याचा निर्घृण खून झाला, अनन्वित अत्याचार त्याच्यावर झाले, त्या कुटुंबाचं सांत्वन करायचं सोडून धनंजय मुंडे म्हणतात असे खून खराबे रोज होत असतात आणि हो हो तो आहे तो माझा कार्यकर्ता, याला काय म्हणावं? आमच्याकडे शब्द नाही धनंजय मुंडे साहेबाचा निषेध करायला, आमच्याकडे शब्द अपुरे पडत आहे. बस एवढंच बोलतो. आणि हिवाळी अधिवेशन संपायच्या आज जर त्या वाल्मिकांना अटक झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार.